नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. सगळ्यांना प्रश्न पडणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतरांना स्वामींचे अनुभव येतात, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात, मग मा माझीच इच्छा का पूर्ण हो करत नाहीत स्वामी, किंवा माझीच इच्छा पूर्ण का होत नाही, मलाच का अनुभव येत नाही, मी इतकी सेवा करतो पण माझ्या बाबतीतच असं का घडतं? तर या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, आपण सेवा तर करतो पण कुठे चुकतो आणि कोणती सेवा केली पाहिजे आपण. बघा, इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या सेवा करतो, पण जिथून सुरुवात केली पाहिजे ती सुरुवात कोणती आहे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. ज्यावेळी आपण केंद्रात सुद्धा जातो एखादी सेवा घेण्यासाठी, त्यावेळी केंद्रात सुद्धा तुम्हाला हाच प्रश्न विचारला जातो किंवा हीच पहिल्यांदा सेवा दिली जाते. त्यामुळे स्वामींच्या जवळ जायचं आहे, स्वामींनी आपली इच्छा पूर्ण करावी अशी तुम्हाला असं तुमचं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं खात्रीशीर उत्तर मिळेल आणि जी तुम्ही सेवा करताय, जिथे चुकताय ती चूकसुद्धा तुम्ही सुधाराल. तर बघा, आपण ज्यावेळी सेवा करत असतो, अर्थात आपण प्रापंचिक संसारिक माणसं आहोत, आपल्याला अनेक समस्या आहेत. त्या समस्या सो सुटण्यासाठी आपण स्वामींची अनेक संकल्पयुक्त सेवा करत असतो. अकरा गुरुवार असतील, एकशे आठ पारायण असतील, बऱ्याच सेवा. पण त्या सेवा करत असताना आपण आपली नित्यसेवासुद्धा चुकवली नाही पाहिजे. बघा, नित्यसेवा आपल्याला आपल्या स्वामींच्या जवळ नेते, आपल्याला माणुसकी शिकवते. जे काही नित्यसेवेचं, तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. नित्यसेवा कशी करावी, नित्यसेवेचं महत्त्व काय, नित्यसेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतो आणि आपल्या इच्छा इच्छा ज्या काही आहेत पूर्ण होण्यासाठी नित्यसेवा किती महत्त्वाची आहे हेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. बघा, आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा सांगतात की एखाद्या वेळेस एखाद्या भक्ताला केंद्रामध्ये सेवा दिली ना की पहिल्यांदा विचारतात तुम्ही आधी कोणत्या कोणत्या सेवा करता. तर ज्या ज्यावेळी आपण सांगतो की मी ही सेवा करते, ती सेवा करते, पण केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही ज्यावेळी सेवा घेण्यासाठी जाल त्यावेळी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही आधी नित्यसेवा चालू करा. बघा, इतर सेवा पण दिल्या जातात तुम्हाला, पण नित्यसेवासुद्धा दिली जाते. आणि जो व्यक्ती नित्यसेवा करतो ना त्याच्या आयुष्यामधले सगळे प्रॉब्लेम्स नित्यसेवेने नव्याण्णव टक्के सुटलेले असतात, हे तितकंच खरं आहे. म्हणून रोज आपण स्वामींची नित्यसेवा केली पाहिजे. आता नित्यसेवा कशी करायची, कुठे करायची, कधी कर करायची आणि कशी करायची आणि त्याचं महत्त्व काय. बघा, <clears throat> स्वामी चरित्र सारामृत सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की ज्या अर्थी आपण स्वामींना गुरु मानलेला आहे, गुरुपद दिलेलं आहे, त्या अर्थी आपल्या हातून त्यांची थोडी तरी सेवा झालीच पाहिजे. चोवीस तासातले पाच मिनटं तरी तुम्ही महाराजांना दिलेच पाहिजेत. मनापासून भक्तीने, श्रद्धेने श्रद्धेने विश्वासाने तुम्ही महाराजांची सेवा केली पाहिजे. आपल्या हातून रोजच्या रोज क्रमशः स्वामीचरित्र सारामृतामधले तीन अध्याय. आता नित्यसेवा म्हणजे काय? स्वामीचरित्र सारामृतामधील तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही बेसिक सेवा झाली, नित्यसेवा. आता ही हीच एवढीच सेवा का करायची? नित्यसेवेमध्ये एवढीच सेवा असते का? तर बघा, नित्यसेवा म्हणजे आता स्वामीचरित्र सारामृत हा खूप प्रभावी ग्रंथ आहे. त्याचं करावं तितकं क म्हणजे जेवढं सांगावं तेवढं त्या ग्रंथाबद्दल कमीच आहे. इतका प्रभावी आणि इतका दिव्य ग्रंथ आहे. अनेकांच्या आयुष्याचं सोनं या ग्रंथाने झालेलं आहे. महाराजांचा आत्मा त्यामध्ये वसलेला आहे. आणि जो व्यक्ती, जो भक्त या ग्रंथाचे पारायण करतो, सेवा करतो, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कुठला प्रॉब्लेम येत नाही. आला तरी त्यातून तो तरुण जातो. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. <coughs> तुम्ही कोणतीही सेवा करू नका, पण नित्यसेवा अजिबात चुकवू नका. तर आता नित्यसेवा कशी करायची आणि का करायची? आता बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर एकवीस अध्याय, आता सोमवारी तुम्ही तर दररोज तीनच अध्याय का वाचायचे? बघा, परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की रोज तीन अध्याय तुमच्याकडून वाचलेच गेले पाहिजेत. का वाचायचे हो? तर बघा, पहिला अध्याय जो असतो तो आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय जो असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी असतो, तिसरा अध्याय जो असतो आपल्या भविष्यकाळासाठी असतो. तर तीन अध्याय का वाचायचे? तर आज सोमवार आहे, तर तुम्ही सोमवारी तीन अध्याय क्रमशः वाचले म्हणजे एक दोन तीन <coughs> सॉरी, उद्या मंगळवार आहे तर उद्या चार पाच सहा, परवा बुधवारी सात आठ नऊ असे क्रमशः तीन अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. असं केलं तर तुमचं आठवड्याभरामध्ये एक पारायण पूर्ण होतं. बघा, तीन अध्याय का वाचायचे? तर पहिला अध्याय आपल्या भूतकाळासाठी. त्याचं काय महत्त्व आहे? भूतकाळामध्ये, आपल्या भूतकाळामध्ये जे काही आपण वाईट कृत्य केलेलं आहे, वाईट गोष्टी केलेल्या आहेत, त्या वाईट गोष्टीतून आपले जे काही भोग आहेत ते भोग मिटण्यासाठी हा पहिला अध्याय. दुसरा अध्याय आपला वर्तमान काळ चांगला जाण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही सध्या समस्या चालू आहे, अडचण चालू आहे, ती अडचण दूर होण्यासाठी आपला वर्तमान काळ चांगला जाण्यासाठी दुसरा अध्याय. आणि तिसरा अध्याय जो असतो आपला भविष्यकाळ, येणारा भविष्यकाळ, आपल्या भविष्यामध्ये आपल्यासोबत काय घडणार आहे आपल्याला माहीत नसतं, म्हणून येणारा भविष्यकाळ उज्ज्वल जाण्यासाठी आपल्याला तिसरा अध्याय वाचायचा असतो. आणि त्याचबरोबर अकरा माळी, अकराच माळी का करायची? बघा, अकरा माळीचं सुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहिली माळ असते ती गुरूंसाठी, दुसरी माळ मातेसाठी, तिसरी माळ पित्यासाठी, चौथी माळ पितरांसाठी आणि पाच सहा सात आठ नऊ दहा ह्या पुढच्या ज्या माळी असतात त्या लोभ लोभ मोह काम मत्सर मद, जे काही आपले जे षडरिपू आहेत, काम क्रोध मोह मत्सर, हे काही जे सहा षडरिपू आहेत त्यातून आपली सुटका होण्यासाठी ह्या पुढच्या माळी असतात. आणि अकरावी माळ जी असते ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून म्हणतो आपण कुठे आहोत, अकराव्या माळेवरती आपण आहोत. ह्या सगळ्या हे सगळं जे काही आहे ते तरुण झाल्यानंतर मग आपला नंबर येतो. म्हणून बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मातापित्यांचे उपकार अगणित असतात. त्यांना त्यांच्यासाठी जेवढं करावं तेवढं कमीच असतं. म्हणून रोजच्या रोज आपल्या हातून या सेवा घडाव्यात. पितरां पितरांसाठी आपण एक माळ रोज केली पाहिजे. आपल्या गुरूंना आपण गुरु मानलेला आहे स्वामींना, तर त्यांच्यासाठी एक माळ केली पाहिजे. आणि शेवटची जी माळ असते ते आपल्यासाठी असते. आणि ज्या काही मधल्या माळी आहेत, लोभ असेल, मोह, मत्सर, क्रोध, जे काही आपले जे सहा षडरिपू असतात जे आपल्याला आपल्या सेवा सेवेपर्यंत पोहोचू देत नाहीत. बघा, तुम्ही सेवा तर करताय, पण जर तुमच्या मनामध्ये लोभ असेल, मोह असेल आणि तुम्ही केलेली सेवा मग एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी ही सेवा करतोय, तर ती सेवा कधीच महाराजांच्यापर्यंत पोहोचणार नाही. ती जी एक माळ आहे ना, ती तुमचा तो लोभ, तो तो मोह, तो क्रोध, तो मत्सर, मद सगळं कमी कमी करत असते. आणि एक चांगला माणूस, चांगला सेवेकरी आपल्याला ही सगळी नित्यसेवा घडवत असते. आणि ज्यावेळी आपण एखादा चांगला माणूस घडू त्यावेळीच आपण महाराजांच्यापर्यंत पोहोचत असतो. इतका मोठा अर्थ नित्यसेवेमध्ये दडलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळी आपण केंद्रामध्ये जातो त्यावेळी आपल्याला पहिल्यांदा चांगला माणूस घडावा, आपण माणूस आपण घडलं पाहिजे आणि तरच आपण महाराजांच्यापर्यंत पोहोचू. आणि त्यासाठी आपल्याला नित्यसेवा करणं अनिवार्य आहे. नित्यसेवा आपल्या हातून रोजच्या रोज घडलीच पाहिजे. त्यानंतर अकरा अकरा वेळा तारक मंत्र का म्हणायचा? बघा, तारक मंत्र हा महाराजांनी दिलेला अनमोल ठेवा आहे आपल्यासाठी. महाराजांनी सगळ्या भक्तांसाठी दिलेली अनमोल भेट आहे. तुम्ही रोज जर ता एकदा जरी तारक मंत्र म्हटला ना, तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती संपुष्टात येण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये सगळीकडे म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहे, दुःख आहे, ते तारक मंत्राने निघून जाण्यास मदत होते. आणि म्हणून आपलं जीवन, आपलं आयुष्य आणि आपण स्वतः पवित्र व्हावं किंवा आपल्या आयुष्यातले जे काही षडरिपू आहेत, आपल्या आयुष्याला जे काही लागलेले वाईट संगती आहेत, वाईट गुण आहेत, ह्यातून आपल्याला पहिला बाहेर पडायचं आहे. आणि म्हणूनच ही नित्यसेवा आपल्याला करायची आहे. आणि म्हणूनच त्या पहिल्यांदा आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही नित्यसेवा करा. आणि नित्यसेवा जो व्यक्ती करतो ना, त्याच्या आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रश्न हे तिथेच सुटलेले असतात. आता नित्यसेवा, आता ताई म्हणाल की आम्ही नित्यसेवा करतो तरी पण आमच्या आम्हाला अनुभव येत नाही. बघा, नित्यसेवा करत असताना सातत्य असलं पाहिजे. तुम्ही सोमवारी वाचलाय, मंगळवारी गॅप टाकलाय, परत बुधवारी वाचलाय, परत पुढचे चार दिवस वाचलाच नाही, तर याला काही अर्थ नाही. नित्यसेवा म्हणजे रोज रोज कितीही काम असो, कितीही घाई गडबड असो, माझ्या हातून ही सेवा झालीच पाहिजे. आणि एक तळमळ, ती ओढ आपल्याला लागली पाहिजे. त्यावेळी आपण जी आ बाकीच्या सेवा करतो ना, त्याचा आपल्याला अनुभव येत असतो. आणि खरंच सांगते, परत एकदा सांगते, तुम्हाला जर खरंच अनुभव यावा, जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही नित्यसेवा करायला चालू करा. बघा, आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो की अकरा गुरुवार असतील, एकशे आठ पारायण, गुरुचरित्र का तर आपण माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मग आपण संकल्प करतो, संकल्पयुक्त सेवा करतो आणि ती सेवा जी आहे अकरा गुरुवार एकशे आठ पारायण ती आपण मनापासून करतो. का तर मी संकल्प केलेला आहे, माझी इच्छा पूर्ण होणार आहे, त्याने मला असं असं सांगितलेलं आहे आणि म्हणून मी ही सेवा करतोय. त्याने सांगितलं म्हणून तुम्ही करा, पण तुमच्या मनापासून ती सेवा करा. आणि ती सेवा करत असताना तुम्ही जर ही नित्यसेवा करत असाल तरच तुम्हाला त्या सेवेचा, त्या अकरा गुरुवारचा अनुभव येणार आहे. ते एकशे आठ पारायण केलेले महाराजांच्यापर्यंत पोहोचणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही कोणतीही सेवा करा पण नित्यसेवा रोजच्या रोज करा. कधीही नित्यसेवेचा कंटाळा करू नका. बघा, असं कधी कधी ताईंच्या कमेंट्स येतात, ताई आम्हाला नित्यसेवेचा कंटाळा येतो, पण चुकूनही तुमचे भले तुम्हाला कितीही काम असो, भले तुम्हाला आता तु समजा तुम्ही अकरा माळी तुम्हाला एका ठिकाणी बसून जमत नाही आहे ना, तुम्ही काम करता करता अकरा माळी नामस्मरण करू शकता. तुम्ही स्वयंपाक करताना करा ना नामस्मरण, अखंड नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाक करताय, धुणं धुताय, भांडी घासताय, ट्रॅव्हलिंग करताय, कुठेही असा तुम्ही तुम्ही नामस्मरण अखंड करू शकता. असं नाही की महाराजांसमोर बसलं पाहिजे तिथेच बसून अकरा माळी केल्या पाहिजेत, असं काही नाही. तुम्ही जिथे कुठे काम करताय, जे तुमचं काही चालू आहे, काम असेल किंवा भांडी धुणे, स्वयंपाक, मुलांना शाळेत सोडायला चालाय, अखंड तुम्ही नामस्मरण तुमच्या मनात चालू ठेवा. असं काही नाही की एका ठिकाणी बसूनच केलं पाहिजे, पण ती सेवा तुमच्या हातून घडू द्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ही नित्यसेवा रोजच्या रोज कराल, हे वळण ज्यावेळी तुम्ही तुमच्या अंगी बांधवाल त्याचवेळी तुम्हाला अनुभव येणार आहेत. आणि ही नित्यसेवा जी आहे ना ती आपल्याला महाराजांच्या जवळ नेते, जवळ नेते, हे लक्षात घ्या. आपल्या आयुष्यातले दुःख, सॉरी आपल्या आयुष्यातली जी काही वाईट संगत आहे, वाईट गुण आहेत, जे काही वाईट षडरिपू आहेत ते कमी होण्यास ही नित्यसेवा मदत करत असते. आपल्याला एक चांगला माणूस ही नित्यसेवा आपल्याला घडवत असते. म्हणून कितीही काही झालं तरी रोज स्वामीचरित्र सारामृतामधील क्रमशः तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा तुम्ही करायला अजिबात विसरू नका. काही असं पक्क मनाशी ठरवा की काही झालं तर मी आजपासून हे करणारच आहे. मला कितीही कंटाळा येऊ दे, कितीही माझ्या मनात वाईट विचार येऊ देत, मी त्या विचारांशी गप्पा मारणार नाही. फक्त मनापासून ही तुम्ही नित्यसेवा करायला चालू करा. बाकीची सेवा तुम्हाला करायला लागणार नाही, हे तितकंच खरं आहे. आणि कितीही तुमची मोठी गंभीर समस्या असो, कितीही मोठा प्रश्न असो, कितीही मोठी इच्छा असो, महाराज नक्कीच पूर्ण करतील. फक्त तुम्ही इथून सुरुवात करा. जिथे आपल्या केंद्रात सुद्धा सांगितलं की तुम्ही इथून सुरुवात करा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होतेच होतेच. म्हणून एखादी सेवा तुम्ही करत असताना या सेवेला विसरू नका. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणि इथेच आपण चुकतो. भले आपण सात गुरुचरित्र केले, एकशे आठ पारायणं केले, तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, आम्हाला अनुभव आला नाही, पण आपण सुद्धा कुठेतरी चुकतोच ना. तर ही चूक आहे. ज्यावेळी एखादी वेगळी सेवा आपण करत असतो त्यावेळी नित्यसेवासुद्धा आपण केली पाहिजे आणि त्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. आणि ज्यावेळी नित्यसेवा करत असतो त्यावेळी ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी नित्यसेवा करू नका, फक्त मनातल्या मनात नामस्मरण अखंड करा. त्याचबरोबर तारक मंत्र म्हणू शकता. तुम्ही ज्यावेळी मनातल्या मनात तुम्ही एखादी सेवा करता त्यावेळी ती सेवा तुमच्या हातून घडत असते. बघा, तुम्हाला इच्छा असते की आज आज मांसाहार आणलाय, मग आता सेवा कशी होणार? काय नाही, तुम्ही नामस्मरण करत राहा, भले त्या ग्रंथाला हात नाही लावायचा, मान्य आहे तिथं जवळ जात, पण तुम्ही मनातल्या मनात तुम्हाला नामस्मरण करायला कोणीही रोखू शकत नाही, तुम्ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज काहीही झालं तरी नित्यसेवा करायचीच आहे. तर मला इतकंच सांगायचं होतं. व्हिडिओ थोडा मोठा झाला तर माफ करा, पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि अनुभव न येण्यामागचं हे सगळ्यात मोठं कारण आहे. अनुभव न, परत एकदा सांगते, अनुभव न येण्यामागचं हे सगळ्यात मोठं कारण आहे. नित्यसेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.